नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर रंग खेळून झाल्यावर विहिरीवर आंघोळ करण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना एकसंबा येथे घडली आहे. वेदांत हिरेकुडी वय वर्ष अकरा आणि मनोज कल्याणी वय नऊ वर्ष अशी दुर्दैवी मृत मुलांची नावे आहेत. बुधवारी शहरातील रंगपंचमीनिमित्त रंग खेळणारी मुले विहिरीवर आंघोळ करण्यासाठी गेली असता ही दुर्दैवी घटना घडली आहे. मुलांच्या मृत्यूबद्दल पालकांना आक्रोश शिगेला पोचला आहे. सदलगा पोलीस ठाण्याचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास सुरू आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.